पंचवीस सव्वीसची R T E पंचवीस टक्के प्रवेशासंदर्भात यावर्षी आपण एक महिना ही प्रवेश प्रक्रियेचं सुरुवात केली अगोदर. त्याचबरोबर आपण विद्यार्थ्यांची सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्टसुद्धा जाहीर केलेली आहे. सिलेक्शन लिस्टमध्ये एक लाख नऊ हजार साधारणतः विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला आहे. वेटिंग लिस्टमध्ये पंच्याऐंशी हजार एकशे अडुसष्ट विद्यार्थ्यांचं वेटिंग लिस्टला नाव आहे. ज्यांचं सिलेक्शन लिस्टला नाव आहे त्यांना मेसेज गेलेले आहेत किंवा मेसेज जर नाही एस एम एस गेलेले आहेत. एस एम एस जर गेलं नाही तर अधिक आमच्या वेबसाईटवर ते नंबर टाकून बघायचा आहे. मी विद्यार्थी पालकांना आणि पालकांना प्रामुख्याने मी आवाहन करतो की प्रत्येक तालुका स्तरावर किंवा यू आर सी स्तरावर म्हणजे प्रभाग स्तरावर आमची एक कमिटी आहे. त्या कमिटीकडं आपण कागदपत्र सबमिट करायची, म्हणजे त्यांना दाखवायचे आहेत. ती कमिटी ती कागदपत्र प्रत्यक्ष बघेल आणि त्यांचं ऑनलाईन प्रवेश शाळेमध्ये फिक्स करेल. ऑनलाईन शाळेमध्ये गेल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना म्हणजे विद्यार्थ्याच्या पालकांनी पुन्हा शाळेमध्ये जायचं आहे आणि तो शाळेमध्ये त्यांना सुद्धा कागदपत्र दाखवून तो प्रवेश कन्फर्म करायचा आहे. यामध्ये कुठलाही त्रयस्थ व्यक्तीने कुठलंही प्रलोभन दाखवले तर प्रलोभनाला बळी न पडता ही पूर्णपणे पारदर्शक प्रक्रिया आहे. यामध्ये आता ज्यांना प्रवेश मिळाले ते जर त्या शाळेमध्ये प्रवेश घेऊ इच्छित असेल तर त्यांना मोफत प्रवेश मिळेल आणि जे वेटिंग लिस्टला आहे त्यांना जर ह्या वेटिंग लिस्ट म्हणजे रेग्युलर लिस्ट संपल्यानंतर काही जागा रिक्त राहिल्या तर त्या वेटिंग लिस्टवाल्यांसुद्धा प्रवेश मिळेल. अन्य कुठल्याही मार्गाने प्रवेश मिळणार नाही. त्यामुळं पालकांना आव्हान आहे की ही तुमची कागदपत्र आमच्या अधिकृत जे काही केंद्र आहे त्या केंद्रावर जाऊन दाखवा. याशिवाय दुसरा कुठल्याही प्रकारे तुम्हाला R T E पंचवीस टक्केतून प्रवेश मिळत नाही. असं जर आपल्याला कोणी प्रलोभन दाखवत असेल तर त्याची तक्रार आम्ही ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे की शिक्षणाधिकारी, संबंधित प्रशासनाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक कार्यालय किंवा आयुक्त कार्यालयाकडे त्यांचे मेल I D पण आपण दिलेले आहे किंवा लेखी पण तक्रार तुम्ही करू शकता. त्या तक्रारीची शहानिशा होईल आणि त्यांच्यावर जर का झालं तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल.